नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून आता महायुती परत सत्तेवर येत येत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात विचार करायचा झाला तर या मतदारसंघातील उस्मानाबाद कळंब म्हणजे धाराशिव कळंब, परांडा भूमवाशी, बार्शी, तुळजापूर, उमरगा लोहारा आणि औसा या सहा मतदारसंघापैकी तीन मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विजयी झाले आहेत. म्हणजे तशा अर्थानं खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी आपला गड शाबूत ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यश पण आलं आहे असं म्हणावं लागेल. जे त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तीन उमेदवार जे झाले आहेत त्यात बार्शीमधून दिलीप गंगाधरराव सोपल हे आत्तापर्यंतच्या त्यांच्या राजकीय प्रवासात यावेळी सातव्यांदा विधानसभेवर निवडून गेले आहे. धाराशिव कळंब मतदारसंघातून कैलास बाळासाहेब घाडगे पाटील हे दुसऱ्या वेळी विधानसभेवर निवडून गेले असून प्रवीण स्वामी या नवख्या अशा उमेदवाराने सलग तीन निवडणुका जिंकणाऱ्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या ज्ञानरा ज्ञानराज चौगुले यांना धूळ चारली आहे. तर परांडा भूमवाशीतून महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार पक्ष पक्षाचे राहुल मोटे हे अवघ्या पंधराशे मतांनी पराभूत झाले आहेत आणि त्यांनी राज्यातील दिग्गज नेते म्हणून अशी आपली ओळख निर्माण केलेल्या, मंत्रिमंडळातील मातब्बर मंत्री असलेल्या तानाजी सावंत यांना अखेरच्या फेरीपर्यंत घाम विजय मिळवण्यासाठी घाम गाळायला लावला होता, हे पण दिसून येते. या मतदारसंघात लोकसभेला ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना जवळपास एक्क्याऐंशी हजार मताधिक्य होतं. ते मताधिक्य कमी करत करत वर एक हजार पाचशे मतानं विजयी होत तानाजी सावंत यांनी आपली राजकारणातली स्ट्रॅटेजी योग्य प्रकारे वापरली असंच म्हणावं लागेल.
तिकडं औसा मतदारसंघात भाजपचे अभिमन्यू पवार यांनी दुसऱ्या वेळी विजय मिळवला आणि तेथे माजी आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिनकर माने यांना त्यांनी पराभूत के केलं आहे. तुळजापूर मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी सलग दुसऱ्या वेळी त्या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. आता गेल्या लोकसभेला जे तीन लाख एकोणतीस हजाराचं मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मिळालं होतं, त्यांनी त्यांना जी मतं लोकसभा निवडणुकीत पडली होती तेवढी मतं त्यांनी महाविकास आघाडीच्या सर्व सहाही उमेदवारांच्या मतांची बेरीज केली तर त्यांनी आपली मतं शाबूत राखली आहे असंच दिसतंय. थोडंफार पन्नास एक हजार मतं कमी पडलेली असतील, मात्र हे जे महायुतीचे तीन उमेदवार विजयी झाले आहेत ते वाढलेल्या मतदानाचे टक्का आणि न मतदार, त्याचबरोबर लाडक्या बहिणींचं एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस अजित पवार यांच्यावर असलेलं अतिप्रेम याचा तो परिपाक आहे असंच दिसतंय. या निवडणुकीत पूर्ण लोकसभा मतदारसंघात ना विकासावर कुठं कोणी चर्चा केली नाही नाही फक्त कोणा मतदारांना मोफत काय देता येईल, एकमेकांची उडी दुनी काढणे यावरच ही निवडणूक फिरत राहिली आणि काल शेवटी या निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत महाविकास आघाडीला त्यातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला तीन जागा तर महायुतीत एक जागा शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि दोन जागा भाजपनं जिंकल्या आहेत. एकंदरीत पाहता इथून पुढे प्रत्येक पक्षानं कोणती काळजी घ्यावी लागेल? खालचे रूट लेवलचे कार्यकर्ते, दुसऱ्या फळीमधले नेते यांनी काय आपली भूमिका ठरवावी लागेल याचा विचार करणंही तेवढंच गरजेचं आहे. आणि तर त्यांनी जर त्या दृष्टीनं कामकाज करत राहिलं तरच मग पुढं राजकारणात ते टिकाव धरू शकतील. आज प्रकर्षानं एक आणखी बाब इथं झाली की जे गेल्या <clears throat> जवळपास वीस वर्षापासून जिल्ह्यात राजकारणातली भाऊबंद बंदकी आहे ती कायम राहिली. कारण खासदारकीला ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर हे विजयी झालेले आहेत, तर आमदारकीला राणा जगजित सिंह पद्मित राणा जगजितसिंह पवनसिंह पाटील यांनीही विजय मिळवला आहे. त्यामुळं मग जिल्हा नियोजन बैठक असो, कुठल्या वेगळ्या समित्याच्या बैठका असो, यात या दोघातलं वाकयुद्ध चालूच राहणार हेही निश्चित आहे. त्यामुळं मागच्या वीस वर्षापासूनचं जी जे धाराशिव लोकसभा मतदारसंघ आणि जिल्ह्यातली जी राजकारणाची चौकट आहे ती कायम राहिली आहे, असंच या निवडणुकीच्या निकालावरून दिसून येतं. सर्व विजयी उमेदवारांचं आपले अण्णा चॅनल <clears throat> हार्दिक अभिनंदन करतं आणि त्यांना त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.